श्री स्वामी समर्थ. स्वामी सांगतात, संकट कितीही मोठी असली तरी विश्वास ठेवा की ईश्वर तुमच्या पाठीशी आहे. हा आत्मविश्वासच तुम्हाला अंधाराच्या वाटेवरून प्रकाश दाखवतो. विश्वास हीच तुमची खरी ताकद आहे, जी तुम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये डगमगू देत नाही. परमेश्वराकडे पोचायचं असेल तर सहनशीलतेची आच आणि श्रद्धेची आस असायला हवी. सहनशीलतेच्या आचेने आत्मा शुद्ध होतो आणि श्रद्धेची आस देवाला आकर्षित करते. आच ही तुमच्या अंतर्मनाची परीक्षा असते आणि आस ही भक्तीची दिशा. तेव्हा हाच मार्ग तुम्हाला परमेश्वराच्या सानिध्यात नेतो. कर्तृत्व आणि आनंद हे विकत मिळत नाही आणि ते उसनही घेता येत नाही, तर ते आपल्या स्वतःलाच निर्माण करावं लागतात. दगडासारख्या कठीण परिस्थितीवर घाव घालण्याची जिद्द असली की मूर्तीसारखी सुंदरता आयुष्यात लाभते. स्वामी म्हणतात, जीवनाच्या प्रवासात एक गोष्ट नक्की शिकायला मिळते. आधार द्यायला थोडेच, पण धक्का मारायला खूप लोक येतात. श्वास सोडल्यावर माणूस एकदाच मरतो, पण जवळच्या व्यक्तीने साथ सोडल्यावर माणूस रोज थोडा थोडा मरत असतो. समजूतदारपणा आणि शांतता हे वयावर नाही तर आयुष्यात आलेल्या अनुभवावर अवलंबून असतात. द्वेषाचा दोष करणं ही प्रक्रिया कधीच संपत नाही, तर द्वेष हा प्रेमानेच संपू शकतो. हा एक अविश्वसनीय कायदा आहे. ज्यांना द्वेष करणं थांबवायचं असेल त्यांनी प्रेम करायला शिकायला हवे. जगात इतर कोणावरही अधिक प्रेम करण्यापेक्षा तुम्ही स्वतःवर स्वतःच अधिक प्रेम करण्यासाठी पात्र आहात. स्वतःवर प्रेम करण्यास शिका. संपूर्ण विश्वात आपण स्वतःही प्रेमासाठी पात्र आहोत हे लक्षात ठेवायला हवे. स्वामी म्हणतात, आनंद काही विकत घेता येत नाही, तो तुमच्या वागण्यातूनच मिळतो. आनंद मिळवणे हे आपल्याच हातात असतं. दुसऱ्यांना दोष देत जगला तर कधीच आनंद मिळणार नाही. कुणाविषयी जास्त विचार करू नका, कारण कितीही अभ्यास करून न समजणारा विषय म्हणजे माणूस. दुनियेचा एक रिवाज आहे, जोपर्यंत काम आहे तोपर्यंत नाम आहे, नाहीतरच लांबूनच सलाम आहे. म्हणून जीवनात मागे बघून शिकायचे आणि पुढे बघून चालायचे. शब्द दुमदुमला तर नाद होतो, शब्दाला शब्द घासला तर वाद होतो, शब्दात शब्द खुलला तर संवाद होतो, शब्दाने शब्द फुलला तर सुसंवाद होतो. स्वामी म्हणतात, वाईट सवयी कुरुक्षेत्रातल्या चक्रव्यूहासारख्या असतात. त्यात गेलं तर आपला अभिमन्यू होतोच. स्वप्न नियतीने चुरगळली तरी आपण तेवढ्याच अट्टहासाने कुरवाळायचे असतात. सुख आणि दुःख आपल्या मनात लावलेले दोन झाडे आहेत. आपण ज्याला जास्त खतपाणी घालू तेच जोरात वाढणार. स्वामी म्हणतात, या जगातील सर्वोत्तम व प्रति अनमोल भेट म्हणजे एखाद्याने आपल्याला आपल्या कठीण प्रसंगी दिलेला त्याचा बहुमूल्य वेळ व मानसिक आधार. प्रत्येक निर्णय माणसाने घेतले असतील असं नाही, काही निर्णय परिस्थितीही घेते. पुढे मिळणाऱ्या आनंदाच्या कल्पनेने जे सुख मिळतं त्या सुखाचे नाव म्हणजे उत्साह.
स्वामी म्हणतात, तुम्ही खरंच स्वतःवर प्रेम करत असाल तर तुम्ही कधीही दुसऱ्याला दुखवू शकत नाही, कारण तुम्हाला त्याचा नक्की त्रास काय असतो याची पुरेपूर कल्पना असते. प्रेमाचा मार्ग हा हृदयात असतो, तो इतर ठिकाणी शोधू नका. तुम्हाला प्रेम हवं असेल तर त्याची जागा हृदयात आहे, इतर नाही. कोणावरही द्वेष करू नका, द्वेषाने आपलेच नुकसान होणार आहे. त्यापेक्षा प्रेम करा, त्याने सर्व काही चांगलेच होईल. संयमाने केलेला एक चांगला विचार अनेक वाईट विचारांना आपोआप नाहीसा करतो. दुसऱ्याच्या सुखासाठी प्रयत्न करणारी माणसं या जगात कधीच एकटी नसतात. कुणाचा साधा स्वभाव म्हणजे त्याचा कमीपणा नसतो, ते त्याचे संस्कार असतात. अपेक्षा कधीच करू नका की तुमची स्तुती प्रत्येक जण करेल, पण हा प्रयत्न नक्की करा की तुमची निंदाही कोणी करू नये. आपला स्पष्ट स्वभाव समोरच्याला खटकत असेल तर ती त्याची समस्या आहे, आपली नाही. आपण फक्त आरशाप्रमाणे राहायचं. काळजी तर त्यांनी करायची ज्यांचा मुखवटा खोटा आहे. आपण खोटं नाही आहोत ना, तर घाबरायचं नाही. पैसा फक्त दारिद्र्य संपवू शकतो, सुख नाही आणू शकत. सुख तर तुमच्यातच लपलेले असते. थोडीशी आयुष्याची गाडी शांत आणि संत करा. आयुष्याकडे समाधानाने बघा. स्वतः आनंदी राहा आणि इतरांनाही आनंदी करा. ज्याचे कोणी नाही त्याला आधार देणारे स्वामी आहेत. जिथे अंधार आहे तिथे प्रकाश करणारे स्वामी आहेत. जो हरलेला आहे त्याला जिंकवणारे स्वामी आहेत. जो पडणार आहे त्याला उचलणारे स्वामी आहेत. ज्याला दृष्टी नाही त्याला हे सुंदर सृष्टी दाखवणारे स्वामी आहेत. सर्व करता आणि करविता स्वामी समर्थ महाराजच आहेत. तुम्ही फक्त धीर धरा. जेव्हा तुम्हाला वाटत असेल की आता काही होणार नाही, जेव्हा सर्व काही संपेल त्या क्षणी काहीतरी घडेल ज्यासाठी तुम्ही प्रार्थना करत होता. कारण जे तुम्हाला शक्य नाही ते स्वामींना शक्य आहे. तू कर्म करत जा, अपेक्षा न ठेवता. अरे, कर्म करणं हे तुझे कर्तव्य आहे आणि तुझ्या कर्माला योग्य फळ देणे ही माझी जबाबदारी आहे. आयुष्याच्या प्रवासात स्वामींची साथ खूप मोलाची असते. जिथे सर्व माघार घेतात तेव्हा फक्त आपले स्वामी आपल्यासाठी खंबीरपणे उभे राहतात. स्वामींचा हात धरून चालणं ज्याला कळलं तो कधीच एकटा पडत नाही. मैं अक्कलकोट में था, हूँ और हमेशा रहूंगा. जो भक्त अक्कलकोट में जिस भाव से आएगा, मैं उसकी झोली उसी भाव से भरता रहूंगा. स्वामी सेवेत आणि स्वामी नावात इतके सामर्थ्य व ऊर्जा असते की आपण परिस्थिती किंवा संकटाला न घाबरता त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो व त्यातून अलगद मार्ग काढत बाहेर पडतो. चांगल्या गोष्टी त्यांनाच मिळतात जे वाट पाहतात. अधिक चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे प्रयत्न करतात. पण सर्वोत्तम गोष्टी त्यांनाच मिळतात जे आपल्या प्रयत्नांवर अतूट विश्वास ठेवतात. आयुष्य अवघड आहे, पण अशक्य नक्कीच नाही. स्वामी महाराजांच्या कृपाछत्राखाली असून सुद्धा दुःख संकटांना सामोरे जावं लागत असेल तर प्रारब्ध भोगाचं कर्ज फिटावं अशीच स्वामी महाराजांची इच्छा आहे.